चाळीसगाव तहसील कार्यालय येथे सुरू असलेल्या आंदोलनातून महाविकास आघाडीच्या नेत्याकडून आमदार मंगेश चव्हाण यांना बंदुकीने गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ प्रसारित झाला होता. व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे भाजपाच्या कार्यकर्त्यांसह आमदार मंगेश चव्हाण यांच्यावर प्रेम करणाऱ्या नागरिकांकडून चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या नेत्यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून आंदोलन करण्यात आलं आहे. या प्रकरणी धमकी देणाऱ्याला तात्काळ अटक करा अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे. तर या कटामागे माजी आमदार व माजी खासदारांचा हात असल्याचा गंभीर आरोप आमदार मंगेश चव्हाण यांनी केला आहे. मंगेश चव्हाण यांना दिलेल्या धमकी प्रकरणी खुलासा करताना किसन जोरवेकर म्हणाले की, माझ्या व्हिडिओमध्ये आमदार मंगेश चव्हाण यांचा कुठलाही उल्लेख केला नाही. ते तालुक्याचे दादा आहेत, त्यांच्या नादाला मी कशाला लागू, असा खुलासा जोरवेकर यांनी केला आहे. या प्रकरणी आंदोलनकर्ते व मंगेश चव्हाण यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पवन मराठे यांनी.
महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर 21 तारखेला चाळीसगाव तहसील कचेरीसमोर जे आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये मी जे काही माझे विचार मांडले त्यामध्ये कुठेही मी आमदार मंगेश चव्हाण यांचं नाव घेऊन त्यांना गोळ्या घालण्याची भाषा केलेली नाही. असं असताना अलीकडे मी आत्ता सकाळी APS 95 कर्मचाऱ्यांच्या राज्यस्तरीय मेळाव्याला शिर्डी येथे आलेलो असताना मला दुपारनंतर कळालं की काही व्हिडिओ व्हायरल झाले, काही बातम्या आल्या, त्यामध्ये मी आमदार मंगेश चव्हाणांना पिस्तुलाने गोळी मारून ठार मारण्याची धमकी दिली. अत्यंत चुकीच्या बातम्या आहे. आमदार मंगेश चव्हाण हे चाळीसगावचे दादा आहेत. आमसभेमध्ये त्यांनी सांगितलं की मी एकमेव दादा या चाळीसगावचा आहे. अशा दादाच्या नादी मी कशाला लागू, त्यांना मी मारण्याची धमकी कशासाठी देऊ? मी त्यांना कुठल्याही प्रकारचं नाव न घेता किंवा नाव घेऊन मारण्याची धमकी दिलेली नाही. आलेल्या बातम्या खोट्या आहेत. ज्यांनी कोणी या बातम्या प्रसिद्ध केल्या त्या बातम्याच्या अनुषंगाने मी लवकरच त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणार आहे. एका वृत्तवाहिनीने देखील माझं नाव घेऊन मी आमदारांना ठार मारण्याची धमकी दिली अशी बातमी प्रसिद्ध केली. त्या TV9च्या संदर्भात देखील मी चाळीसगाव न्यायालयामध्ये त्यांचे प्रतिनिधी, मुख्य संपादक जे कोणी असतील त्यांच्या विरोधात मी या ठिकाणी दावा दाखल करणार आहे. त्याचबरोबर ज्यांनी कोणी या विषयाचं भांडवल करून मला आणि आमदारांना बदनाम करण्याचा, कारण ज्या काही बातम्या प्रसिद्ध झाल्या त्या बातम्याच्या अनुषंगाने आमदार बदनाम झाले, मी बदनाम झालो आणि म्हणून त्या अनुषंगाने देखील ज्यांनी कोणी राजकीय भांडवल करून आपला कंड शमवण्याचा प्रयत्न केला त्यांना मी कायदेशीर मार्गाने नीट करणार आहे. आणि पुन्हा एक खुलासा करतो का मी आमदार मंगेश चव्हाण साहेबांचं नाव घेऊन त्या ठिकाणी कुठलंही वक्तव्य केलेलं नाही, त्यांना मी धमकी देखील दिली नाही आणि म्हणून प्रसारित होणाऱ्या बातम्या या खोट्या आहे याची जनतेने नोंद घ्यावी.
चव्हाण यांना बंदुकीने मारून टाकण्याची धमकी देण्यात आली आहे. नेमकं काय प्रकार होता? आपल्यासोबत चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, काय प्रकार होता, नेमकं काय प्रकार घडलेला आहे?
आणि तिथल्या एका आंदोलनाच्या नावाने सगळ्यांना एकत्र करून तिथल्या काही कार्यकर्त्यांना चिथावणी करून उचकून तिथल्या एका राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी असं वक्तव्य तिथल्या माजी खासदार आमदारांसोबत करून अप्रत्यक्षपणे खासदारांनी हसून मुख संमती देण्याचा प्रकार सगळ्या जनतेने उघडपणे पाहिला. खरं तर विकासाची लढाई त्यांनी लढली पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे. जिल्ह्यात एकमेव तालुका हा दुष्काळग्रस्त राहिला आणि 85% लोकांचे पैसे खात्यात जमा झाले, परंतु आता आपण काही काम करू शकलो नाही म्हणून शेतकऱ्यांविषयी कळवळा दाखवून एक लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा प्रयत्न त्यांचा आहे. इथली जनता हुशार आहे, जनता त्यांना योग्य पद्धतीने उत्तर देईल.
दादा, नेमकं या कटामागे कोण, आपल्याला काय वाटतं?
आणि आता या कटामध्ये काय, तिथं काय या ते ज्या महाविकास आघाडीचा ते आंदोलन, त्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी जमणं, त्या आंदोलनाचे आयोजक माजी आमदार माजी खासदार असणं, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने तिथं एखाद्याला बोलू देणं आणि ते बोलत असताना त्यांना कुणीही न थांबवणं आणि त्याला अप्रत्यक्षपणे टाळ्या वाजून दाद देणं, हसून दाद देणं, त्यातले जे टाळ्या वाजणारे दाद देणारे आहेत तेच त्या आंदोलनामध्ये त्यांनीच त्यांना उचकवलं असेल. या गटामध्ये तेच सहभागी राहणार आहे, दुसरे कोण राहणार आहे?
दादा, याबाबत आपण कायदेशीर तक्रार केली आहे?
आज काही आमच्या कार्यकर्त्यांना तो त्यांचा उद्रेक झाला होता, त्यांनी पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार दिलेली आहे. या संदर्भात सन्माननीय गिरीश महाजन साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलले आहेत. या स्तरावर जो पत्रकार आहे त्याच्यावर गुन्हे तपासून त्यांना तडीपारीचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मी गृहमंत्र्यांना करण्यासाठी विनंती करणार.
निश्चितचपणे धमकी दिलेल्या मागं कोणीतरी माजी आमदार माजी खासदाराचा हात असावा असा आरोप आमदार मंगेश चव्हाण यांनी केला आहे. कॅमेरा पर्सन सुनील निकमसह पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, चाळीसगाव.